Shiv Sena उपनेते विजय नाहटा यांनी नवनिर्वाचित CIDCO अध्यक्ष आमदार संजय शिरसाट यांची आज भेट घेतली. यावेळी नाहटा यांनी नवी मुंबईशी निगडीत CIDCO संबंधित प्रश्न समस्यांवर अध्यक्ष शिरसाट यांसोबत चर्चा केली.
सर्वप्रथम माननीय शिरसाट साहेब आमचे आमदार आहेत, आमचे प्रवक्ते आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातले आहेत. त्यांची या ठिकाणी चेअरमन म्हणून नेमणूक झालेली आहे. त्याचा आम्हाला सगळ्याला आनंद झाल्यामुळं त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलेलो आहे. आणि एक तीन चार दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांच्याशी काही विषयावर प्राथमिक चर्चा झाली होती. त्या अनुषंगाने आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. महत्वाचा विषय असा होता की हस्तांतरण फी जी लोकांकडून घेतली जाते, माझं असं म्हणणं आहे की हायकोर्टाच्या निकालाप्रमाणे आणि नियमाप्रमाणे हस्तांतरण फी सिडकोला घेता येत नाही. मी चेअरमन साहेबांना सांगितलं की याच्यामध्ये लोकांना खूप हेलपाटे मारावे लागतात, मानसिक त्रास होतो आणि खर्च होतो आणि फक्त एकशे अठ्ठावीस कोटी रुपये सिडकोला मिळतात, खर्च खूप होतो. ते हस्तांतरण फी काढून टाका. ज्या पद्धतीने चर्चा झाली, ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं आहे त्याच्यावरून मला असं वाटतं की हस्तांतरण फीचा निर्णय हा प्रकल्पग्रस्तांचा निर्णय जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आठ दिवसात होईल, चार दिवसात झाला, तसं येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत आचारसंहितापूर्वी हस्तांतरण फी रद्द होण्याचा निर्णय शंभर टक्के होईल, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. दुसरा एक जो विषय होता त्याच्यामध्ये आपल्याकडे रिडेव्हलपमेंटचं खूप मोठं काम चालू आहे, गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक डेव्हलपरला महापालिकेत जा, एअरपोर्ट ऑथॉरिटीकडे जा, आणखी कुठे कुठे जा, का सिडकोमध्ये जा, त्याच्यात दोन तीन वर्ष जातात. तिथले जे भाडेकरू आहेत किंवा मालक आहेत त्यांना प्रचंड त्रास होतो आणि आर्थिकदृष्ट्या डेव्हलपरला त्रास होतो. म्हणून मी त्यांना अशी विनंती केली की वन विंडो सिस्टीम चालू करा. तर त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही मला फॉर्मॅट द्या, कुठल्या प्रकारे वन विंडो सिस्टीम मध्ये काम करू. तर त्यांच्या ऑफिसर बरोबर बसून मी त्यांना एक दोन दिवसात फॉर्मॅट देतो आणि रिडेव्हलपमेंटसाठी वन विंडो सिस्टीम झाल्यानंतर मला असं वाटतं आज जे दोन दोन चार चार वर्ष लागतात ते काम दोन महिन्यावर येईल. त्याच्यामध्ये रहिवासी आणि डेव्हलपर यांचा फार मोठा फायदा होईल असं मला वाटतं. तिसरा एक विषय असा होता की ज्या सिडकोनी इमारती बांधल्या ज्या अजून रिडेव्हलपमेंटला गेल जायला वेळ आहे तिथे कधी स्लॅब पडतात, काही पडतात. मी त्यांना म्हटले सगळे महाराष्ट्रीयन गरीब माणसं आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आणि सिडकोनी निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं हा सगळा त्रास होतो. पूर्वी काही एमडींनी आमच्या विनंतीवरून सिडकोच्या खर्चातून दुरुस्ती केली तर ती करून द्या. तर ते म्हटले मी दोन तीन इमारतींना भेट देतो आणि मग त्याच्यावर निर्णय घेतो. तो एक विषय आज होता. त्यानंतर एस आर ए जसा ऐरोली भागामध्ये एम I D C एरियामध्ये चालू झाला, आमच्याकडे सिडकोच्या जमिनीवर झोपडपट्ट्या आहेत, त्याचा सर्वे एस आर ए मार्फत करायचा, तर त्यांना सिडकोची जागा असल्यामुळे एनओसी पाहिजे. ते एनओसी देण्यासाठी त्यांनी सांगितले की ताबडतोब आम्ही त्यांना सांगतो. आणखीन एक विषय जो नेहमी माझ्या आवडीचा आणि मी नेहमी घेत होतो, या शहरामध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वी सिडकोच्या जागेवर जी मंदिरं बांधलेली तिथं हजारो लोक येतात, हजारो धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम होतात आणि पण त्यांच्या डोक्यात टांगती तलवार आहे, कधी महापालिका येईल तोडेल, कधी सिडको येईल तोडेल. मी त्यांना म्हटलं या जागा तर परत मिळणार नाहीत कारण मंदिरं आहेत, तर तुम्ही यांना नाममात्र किमतीवर लीज घेऊन देऊन टाका. तोही त्यांना निर्णय योग्य वाटलेला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अशा प्रकारचा निर्णय संभाजीनगरमध्ये घेतला होता, ते तिथले आमदार आहेत, तसंच आम्ही याच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊन, त्यामुळे तोही मला असं वाटतं विषय मार्गी लागेल. आणि शेवटचा विषय मी त्यांना सांगितला आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा, की फ्री होल्ड बद्दल मी मागच्या दोन तीन वर्षापासून प्रयत्न करतोय. सिडको येऊन आता पन्नास वर्ष झाली, आता किती दिवस सिडको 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 करायचं? मी म्हटलं तुम्हाला काय नाममात्र पैसे घ्यायचे असेल घ्या आणि सगळ्या जमिनी फ्री होल्ड करून टाका, जसं संभाजीनगरमध्ये काही भाग केलेला आहे त्यांच्याकडे. तर ते म्हटले तो पॉलिसी डिसिजन जो आहे तो आपण अभ्यास करून शक्य तितक्या लवकर घेऊ. एकदा जमिनी फ्री होल्ड झाल्यानंतर आपण सगळे जे कोणी लेसी आहेत हे सगळे मालक होतील, असे निर्णय होते. मग काय वैयक्तिक व्यापारी जे आहेत एपीएमसी मध्ये त्यांना घरं मिळाली नाही, दहा दहा वर्ष झाली, त्यांचा विषय होता. माझ्या काही कार्यकर्त्यांचे वैयक्तिक विषय होते, काही ठिकाणी साडेबारा टक्क्याचे मिळालेले, अशा अनेक विषय होते. तास दीड तास त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली आणि त्यांना अनुभव खूप असल्यामुळे आणि संभाजीनगरमध्ये सिडको असल्यामुळे त्यांनाही या विषयाची पूर्ण माहिती आहे आणि काम करण्याची त्यांची इच्छा असल्यामुळं हे सगळे विषय मार्गी लागतील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
सदर भेटीवेळी उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील, महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.